फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita gold special.
वैभव शिक्षण संस्थेच्या विधी महाविद्यालय येथे स्वागत समारंभ. नवीन शैक्षणिक वर्षासाठी BA LLB आणि LLBच्या नवीन बॅचेसचे स्वागत करण्यासाठी वैभव शिक्षण संस्थेच्या विधी महाविद्यालयात विद्यार्थी बार असोसिएशनमार्फत एका कार्यक्रमाचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात भावपूर्ण स्वागत गीत, दीपप्रज्वलनाने झाली. प्राचार्य डॉक्टर नीता घाडगे यांनी प्रमुख पाहुणे इंद्रजित देशमुख, माजी जिल्हाधिकारी आणि प्रख्यात साहित्यिक व्याख्याते इंद्रजित देशमुख यांचा परिचय करून दिला. इंद्रजित देशमुख यांच्या प्रेरणादायी भाषणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. श्रोत्यांचे व खास करून भावी वकिलांचे हसत खेळत प्रबोधन केले. जणू भावी वकिलांची कार्यशाळा देशमुख साहेबांनी घेतली. वैभव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार पाटील यांनी अध्यक्षीय भाषण केले. त्यांनी प्राध्यापकांच्या प्रयत्नांचे कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना कायदेशीर व्यवसायाची प्रतिष्ठा आणि शिस्त राखण्यासाठी प्रोत्साहित केले. कायदा महाविद्यालयाचे संचालक ॲडव्होकेट सुमित गायकवाड, कार्यकारी संचालक अजिंक्य पाटील, वैभव शिक्षण संस्थेच्या संकुलातील सर्व प्राचार्य आणि विश्वस्त सदस्य, जीवनातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष स्वागत कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यानंतर महाविद्यालयीन उपक्रमामध्ये योगदान दिल्याबद्दल विद्यार्थी बार असोसिएशनच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे समन्वयक Tanwar sir, Akshay sir, miss Anjali madam, Shrimati Neha madam आणि ग्रंथपाल श्रीमती प्रिया मॅडम, प्राध्यापक AS Yadav यांनी आभार मानले. प्राचार्य डॉक्टर नीता घाडगे यांनी इंडक्शन प्रोग्रामचे सुरळीत आणि यशस्वी आयोजन केल्याबद्दल संबंधितांचे कौतुक केले. सर्व नवागतांचे स्वागत व गुणवंतांचा सन्मान केल्याने भावपूर्ण वातावरण झाले. इंद्रजित देशमुख यांनी जीवनातील अत्यंत महत्त्वपूर्ण टप्प्यावर भाषण करत अंतर्मुख व्हायला लावले. वकिलांनी पेशा म्हणून वकिली करावी, कुणावर अन्याय होईल अशा पद्धतीने केस जिंकण्यापेक्षा हरली तरी ते जास्त चांगले वाटते, अशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्या. वैभव शिक्षण संस्थेच्या विटा येथील लॉ कॉलेजसाठी हा एक अभिमानास्पद आणि प्रेरणादायी दिवस होता, अशी भावना उपस्थितांनी व भावी वकिलांनी व्यक्त केली. यावेळी विटा बँकेचे उपकार्याध्यक्ष उत्तमराव चोथे, जुमा मस्जिद ट्रस्टचे सचिव असफ अली शिकलगार, रक्तदाता मित्र महेश फासे, गजानन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
विद्यापीठामध्ये नामवंत कुलगुरूंची भाषणं त्याच्यामध्ये आहेत.
की तुम्ही महाविद्यालयातून सोडून गेल्यानंतर समाज व्यवस्थेमध्ये जाल, त्यावेळेला तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही कोणत्या गोष्टी करायला पाहिजे, त्याच्याविषयी त्याच्यामध्ये चिंतन. या महाविद्यालयाचा दरवाजा सोडून तुम्ही समाजामध्ये पोहोचल्यानंतर कोणत्या गोष्टी करायला असतात. मी म्हटलं की आम्ही चांगुलपणाची चळवळ, पुढच्या पिढीला जर चांगला समाज आम्ही नाही देऊ शकतो, म्हणजे आता जी दाहकता आमच्यामध्ये आहे ती दाहकता पुढच्या पिढीसाठी आणखीन सखोल होणार आहे. आता जी जनरेशन अल्फा येते ही जनरेशन झेडची पोर आहे, तुमची पोर आहे, आणि ती तर आणखीन ऍडव्हान्स असणार. होमोसेपियन होमोडेयस नावाचं पुढचं पुस्तक आहे. होमोडेयस मध्ये आणखीन कसं असणार, पुढची येणारी पिढी आणखीन कशी गतिमान असणार आहे तिचं चिंतन, आणि त्या काळातले आणखीन कायदे, त्या काळातली आणखीन व्यवस्था, या व्यवस्थेला न्याय देण्यासाठी काय करावं लागणार या गोष्टी असणार आहेत. मी माझ्या आई बाबा नावाच्या व्याख्यानाच्या समारोपामध्ये एक गझल सांगत असतो. हे सगळं कशासाठी आहे की समाज व्यवस्था निकोप राहण्यासाठी, तुमची व्यवस्था समाज व्यवस्था निकोप राहण्यासाठी. म्हणजे म्हटलं की दोन प्रकारचं जग असतं, एक स्वयंशासित समाज असतो आणि एक कायद्याचा समाज असतो.